दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभेसाठी स्वामी शांतिगिरी महाराज हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहे. स्वामी शांतिगिरी महाराज हे अपक्ष Nashik लोकसभा निवडणूक लढवणार असल्याने नाशिकमधील महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारांची डोकेदुखी वाढली आहे. दरम्यान स्वामी शांतिगिरी महाराज यांनी याआधी 2009 मध्ये संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढवली होती. यंदा ते नाशिकमधून लोकसभेच्या रिंगणात आहे. कोण आहेत शांतिगिरी महाराज, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. स्वामी शांतिगिरी महाराज हे जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी आहेत. शांतिगिरी महाराज यांचा लाखोच्या संख्येने भक्त परिवार आहे. भजन, प्रवचन, अनुष्ठान, सत्संगच्या माध्यमातून धार्मिक कार्यात त्यांचा नेहमी पुढाकार असतो. देशभरात त्यांचे 115 आश्रम व 7 गुरुकुल आहेत. अनुष्ठानच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचे मोठे कार्य ते करतात. शिवाय मौनगिरी महाराज अशी देखील त्यांची ओळख आहे. याआधी तब्बल 9 वर्ष त्यांनी मौन पाळले. आताही ते अनुष्ठान काळात मौन धारण करतात. Nashik संभाजीनगर रोडवरील लाखलगाव येथील ते रहिवासी आहेत. इयत्ता 10वीत असताना त्यांनी घर सोडले. त्यानंतर जनार्दन स्वामींच्या आश्रमात दाखल झाल्यानंतर त्यांनी अध्यात्माचा मार्ग स्वीकारला. Nashik ही कुंभभूमी असल्यामुळे ते नाशिकमधून लढत आहे. दरम्यान स्वामी शांतिगिरी महाराज हे अपक्ष नाशिकमधून लोकसभेच्या रिंगणात असल्याने अनेक उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. शांतिगिरी महाराज हे निवडणूक लढणार असल्याने याचा मोठा फटका महाविकास आघाडी व महायुतीच्या उमेदवारांना बसणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.